नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि एसटी प्रवास पोलादपूर ते पळचिल आजच्या या मिनी ब्लॉगमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. पोलादपूरवरून खेडला जाणाऱ्या मार्गावर जो बोगदा झाला आहे, अर्थातच शॉर्टकट झाला आहे, तो म्हणजे खेड ratnagiri ला जाणाऱ्या लोकांसाठी. परंतु जुन्या कशेडी घाटाच्या मार्गावरील गावातील लोकांचे मात्र गाडी वाचून वांदे झालेले आहेत. असो, तरी एसटी आपल्या सेवेसाठी सज्ज आहे, तेवढं तरी एक बरं आहे असं म्हणायला हरकत नाही. हा स्टॉप आहे कशेडी बंगला. ही आहे आमची शाळा, स्वर्गीय Shantaram Shankar Jadhav New English School, Kathali Bangla, Palchil. आपण पाहत आहात हा सुंदर असा चाफ्याच्या झाडाचा पार. पूर्वी शाळेत असताना दुपारच्या सुट्टीत मुले या झाडाखाली येऊन बसायची, पण हा पार देखील आता सुना सुना जाणवतो आहे. जगले आहे, जगते आहे, सहवास नाही मुलांचा, ही खंत मनातून दाखवत आहे. एसटी प्रवास तर इथे संपलेला आहे. आता पुढच्या कार्यक्रमाचं कसं काय? पुढील 4 किलोमीटरचा प्रवास अजून बाकी आहे, Palchil ते Jalachiwadi. आणि यासाठी आपला जीवाभावाचा माणूस गोलदारा शाळेचे आमचे संदीप वडवले सर आता मला त्यांच्या बाईकवरून पुढे सोडणार आहेत.
होय काय?
माझं नको बाबा घेऊ, पुन्हा टीम मध्ये.
अहो सेवक वृंद मॅच तुमच्याच टीममध्ये आम्हाला टाकलंय ना काहीतरी?
नाही.
मग?
आमचे तुम्ही विरोधात आहेत.
नाही नाही, तुमच्याच टीममध्ये टाकलंय आम्हाला. काय करते?
तर ही आहे आमच्या सरांची मुलगी.
हो घेतो.
नेहमीप्रमाणेच आपल्या आत्याच्या घरी चहा घेण्यात आलेला आहे.
कशाला? हा
फोटो काढतेस ना? हा मग काय चहा पितोस की काय?
चहा पिते हो. तुम्ही घ्या जरा चहा.
नको नको चहा.
तर हे आहेत आमचे प्रशांत पांचाळ साहेब. तर आता सुरुवात झालेली आहे Palchil ते Jalachiwadi या प्रवासाला.
चला या मग उद्या.
हो चाल.
उद्या भेटू.
भेटू भेटू.
हा चला.
आता मी येऊन पोचलेलो आहे माझ्या हक्काच्या ठिकाणी. ते ठिकाण म्हणजे Jalachiwadi. जलाचीवाडीमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत.
तुकोबाराया उठून उभा राहिले आणि त्या जमलेल्या पंडित
आता मी पोहोचलो आहे आमच्या घराच्या अंगणात. हे आहे ग्रामीण भागातील सामान्य माणसाचं सामान्य परंतु मनाला समाधान आणि आपलेपणाची जाणीव आणि प्रेम देणारं असं आमचं घर. गर्व आणि अभिमान बाळगावा असं आमच्याकडे काहीच नाही आणि म्हणूनच आम्ही समाधानात आणि आनंदात ग्रामीण जीवनाचा अनुभव घेत आहोत. कार्य दाखविसी अहंकार जना, जाशील स्मशाना अंतकाळी, तुझसारखे फार मातीमोल झाले, काही ना राहिले मागे शेष. गाव असे माझे प्रतीक शांतीचे, स्थळ विश्रांतीचे ऋषी म्हणे.